विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ तयार होत आहे. मी आलेलो आहे पालघर जिल्ह्यामध्ये. सूर्या नदीचं धरण जे आहे, सूर्या नदीचा जो डॅम्प आहे, तर सूर्या ही कोकणातील एक महत्त्वाची नदी, पालघर जिल्ह्यातली नदी. ॲक्च्युली ही उपनदी आहे, वैतरणा नदीची उपनदी आहे सूर्या नदी. तर सूर्या नदीचा डॅम, त्याला सूर्या प्रोजेक्ट असं म्हटलं जातं, तर तो प्रोजेक्ट आपल्याला इथे दिसत आहे. तर खूप मोठा असा पाण्याचा जलाशय या ठिकाणी तयार झालेला आहे. इकडे मोठा जलाशय आहे आणि याच्या अपोजिटमध्येच इथे सह्याद्री पर्वताच्या रांगा, तर सह्याद्री पर्वत हा डोंगर आपल्याला दिसतोय. अतिशय सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. सूर्या नदीवरतीच, या डॅमवरतीच हा ब्रिज बनवलेला आहे. मी ब्रिजच्या पुढे जात आहे, तिथे गेल्यावर तुम्हाला काही गोष्टी वगैरे आपल्याला चर्चा करायच्या आहेत. तर पालघर जिल्हा हा 1 ऑगस्ट 2014मध्ये तयार झालेला आहे. तर ठाणे जिल्ह्यामधून डिवाईड होऊन हा जिल्हा तयार झाला आहे. ठाणे जिल्हा जो आहे तो लहान आहे, पण पालघर जिल्हा आकाराने ठाणे जिल्ह्याच्या तुलनेमध्ये मोठा आहे. नद्यांचा जो क्रम आहे, कोकणातल्या नद्यांमधील क्रमामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात पहिली जी नदी आहे दमणगंगा नदी. दमणगंगा नदीनंतर दुसरा क्रमांक लागतो सूर्या नदीचा. तर दमणगंगा, सूर्या, त्याच्यानंतर वैतरणा ह्या महत्त्वाच्या नद्या रांगेमध्ये आहेत. तर लक्षात कसं ठेवायचं ट्रिक्समध्ये मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. दमन सूर्य निघाला, दमन म्हणजे हळूवार, असे गमतीशीर ट्रिक्समध्ये ही नदी लक्षात ठेवायची. तर दमन म्हणजेच हळूवार सूर्य निघालेला आहे, दमन सूर्य निघाला, दमणगंगा, ज्या नदीमुळे कोकण आणि दादरा नगर हवेली किंवा गुजरात यांची बॉर्डर तयार झालेली आहे. कोकण आणि दादरा नगर हवेली, तर किंवा कोकण आणि महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्याची सीमा तयार करणारी नदी जी आहे ती दमणगंगा आहे. आणि दमणगंगेच्या नंतरच म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम पाहत असताना सूर्या, तर दमन सूर्य निघाला आणि वैनी उठल्या, वैनी म्हणजे वैतरणा नदी, अशी तिसरी नदी, अशी गमतीशीर ट्रिक्समध्ये लक्षात ठेवायची. वैतरणा नदी जी आहे तर वैतरणा नदीलाच ही सूर्या नदी जाऊन मिळते. तर पालघर जिल्ह्यामध्ये हे महत्त्वाचं डॅम आहे, धरण आहे. सुंदर असा परिसर इथे तुम्हाला बघायला मिळतो. इथून बरंच उंच आहे आणि खाली जर पाहिलात तुम्ही असं खोल असं अंतर दिसेल, तर खूप अंतर आणि सुंदर असं ठिकाण. या ठिकाणी बिबट्या आणि वाघ असे दोन्ही प्राणी बघायला मिळतात असं इथे फॉरेस्टच्या कर्मचारी मित्राने आताच आम्हाला माहिती दिलेली आहे.
इकडे पाणी अडवलेलं आहे या साईडला आणि याच्याच अपोजिटमध्ये इकडे नदी वाहत जाते आणि पुढे वैतरणा नदीला जाऊन मिळते आणि वैतरणा नदी दातीवरीच्या खाडीमध्ये समुद्राला मिळते. तर इकडे पाण्याचा फ्लो एकदम कमी दिसतोय, कारण बरंचसं पाणी या ठिकाणी अडवलेलं आहे. पुलाच्या एंडवरती आल्यानंतर या ठिकाणी बघा, खूप घनदाट असं जंगल दिसते. तर सह्याद्री पर्वतामधलं अतिशय घनदाट जंगल या ठिकाणी आहे. काही गायी वगैरे चरताना या ठिकाणी दिसत आहेत. इथून नदीचा फ्लो असा पुढे जातोय आणि वैतरणा नदीला जाऊन मिळतोय. तर ही सूर्या नदी आहे. सूर्या नदीचं पाणी अडवलेलं आहे. या ठिकाणी एंड असल्यामुळे आता पुढे आपल्याला आणखी जाता येणार नाही. इथे पण झाडे आहेत आणि फार मोठा जलाशय इथे तयार झालेला आहे. माझ्यासोबत माझी सहकारी मित्र आलेली होती माझ्या डिपार्टमेंटची, तर ती सगळी आता पुढे जात आहे. तर धन्यवाद मित्रांनो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पर्यटन स्थळाची पण माहिती मिळेल आणि तुमचं कंटेंट पण वाढेल, भूगोल या विषयाचं कंटेंट पण वाढणार आहे. त्यामुळे कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.